बडी देर कर दी मेहरबान आते आते. गोयंका रिषभ पंतला असंच काहीतरी म्हणत असतील. लखनौ सुपर जायंट्स जी मागच्या काही मॅचेसमध्ये स्ट्रगल करत होती, ती गुजरात टायटन्स हे पूर्णपणे फॉर्ममध्ये होते. त्यांना अशा प्रकारे हरू शकतील असं वाटलं नाही. पण जाता जाता लखनौ सुपर जायंट्सने गुजरातला हरवलं आणि गुजरातची पार्टी खराब केली. कारण कालची मॅच जर गुजरात टायटन्स जिंकले असते तर टॉप 2मध्ये जाऊ शकले असते. पण जाता जाता लखनौने गुजरातला एक टपली मारलीच. गुजरात टायटन्सकडे आता एक लास्ट चान्स आहे. त्यांची एक मॅच बाकी आहे. ती मॅच जर ते जिंकले तर ते टॉप 2मध्ये जाऊ शकतात. पण सध्या आता टॉप 2मध्ये जाण्याचे सर्वात जास्त चान्सेस जे आहेत ते RCB आणि पंजाब यांच्याकडे आहेत. कारण दोघी 12-12 मॅचेस खेळलेले आहेत. त्यांचे दोन मॅचेस बाकी आहेत आणि दोन्ही मॅचेसमध्ये जर ते जिंकू शकले तर दोघेही टॉप 2मध्ये जाऊ शकतात. त्यामुळे सध्या सगळ्यात जास्त चान्सेस टॉप 2मध्ये जाण्याचे हे RCB आणि पंजाबकडे आहेत. कालच्या मॅचमध्ये अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट घडली, ती म्हणजे लखनौचा जो लफडा किंग आहे दिग्वेश राठी, हा सस्पेंड झालेला होता. तो कालची मॅच खेळू शकला नाही. तो जरी सस्पेंड झालेला होता, पण त्याचं सेलिब्रेशन जे आहे ते सस्पेंड झालेलं नव्हतं. कारण लखनौचा एक बॉलर आकाश सिंग याने विकेट घेतल्यानंतर परत सेम सेलिब्रेशन केलं. त्याचे जे नोटबुक सेलिब्रेशन आहे दिग्वेश राठीचं, ते परत त्याने ग्राउंडवर आकाश सिंगने केलं. आता कालच्या मॅचमध्ये काय काय घडलं? लखनौने पहिले बॅटिंग करून 235 रन्सचं टार्गेट दिलं. त्यांनी बरेच रन केले, खूप मोठं टार्गेट दिलं. लखनौकडून जी बॅटिंग झाली त्याच्यामध्ये मिशेल मार्शने जे धुतलं गुजरात टायटन्सच्या बॉलर्सला. मिशेल मार्शने 64 बॉल्समध्ये 117, 117 रन केले. राशिद खानला तर त्याने एका ओव्हरमध्ये 26 रन केले. मिशेल मार्श नंतर मग निकोलस पुरन, ज्याने 27 बॉल्समध्ये 56 रन्स केले आणि रिषभ पंत शेवटी थोडे का होईना पण त्याचे रन 6 बॉल्समध्ये 16 रन्स केले त्यांनी not out राहून. थोडे का होईना पण रिषभ पंतचे रन्स कालच्या मॅचमध्ये झाले. जेव्हा गुजरात टायटन्स चेस करण्यासाठी आले, गुजरात टायटन्सचं बघितलं तर मोठा स्कोर कुणीही केला नाही. फक्त एक 50 आहे त्यांची, शाहरुख खानने 50 केली. बाकी सगळ्यांचे जे 30-30 रन्समध्येच ते होते. तरी पण 16 ओव्हर्समध्ये गुजरात टायटन्सने 182, 182 रन्स केले होते. त्यांना लास्ट 4 ओव्हर्समध्ये फक्त 53 रन्स काढायचे होते. पण लास्ट 4 ओव्हर्समध्ये त्यांच्या सहा विकेट पडल्या आणि फक्त 20 रन ते काढू शकले आणि 202वर ते ऑल आउट झाले. लास्टची मॅच जिंकल्यामुळे लखनौला थोडं चांगलं वाटलं असेल, रिषभ पंतला थोडं चांगलं वाटलं असेल. कारण मध्ये बरंच अफवा येत होतं की आता रिषभ पंतला लखनौवाले काढून टाकतील किंवा रिषभ पंत स्वतःच लखनौ सुपर जायंटची टीम आहे ती सोडून जाईल. हे आता सगळ्या अफवाच आहेत. आता नेमकी काय होतं हे नेक्स्ट सीझनमध्येच कळेल. गुजरात टायटन्सला सुद्धा बघावं लागेल. त्यांचा एक प्रॉब्लेम काय दिसत आहे की जेव्हा टार्गेट हे 220+ जातं, तेव्हा जी ओपनिंग पार्टनरशिप आहे साई सुदर्शन आणि गिलची, ती त्या ॲक्सेलरेशनने खेळू शकते का, त्या स्ट्राईक रेटने खेळू शकते का, हा एक प्रॉब्लेम दिसत आहे. आणि दुसरा प्रॉब्लेम म्हणजे राशिद खान, त्यांचा जो किंग खान आहे, जो मेन बॉलर आहे, तो पूर्णपणे आउट ऑफ फॉर्म आहे. या सीझनमध्ये त्याचा बिलकुलच फॉर्म नाही, विकेट्स मिळत नाही आहेत, रन जात आहेत. तर गुजरात टायटन्सला या दोन गोष्टी बघाव्या लागतील, कारण प्लेऑफची कॉम्पिटिशन टफ राहणार आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.